नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे उत्पन्नाचा दाखला कसा काढायचा. उत्पन्नाचा दाखला आपल्याला सर्व कामांनी यूज होतो. तर उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपले सरकार या वेबसाईटवर जायचं आहे. आपले सरकार इथं क्लिक करायचं आहे. हे बघा, सर्वात वरती आपले सरकार वेबसाईट आलेली आहे. या वेबसाईटवर गेल्यानंतर इथं लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी आपण आधार कार्डने लॉग इन करू शकतो. आपला आधार कार्ड नंबर टाकून न्यू रजिस्टर्ड म्हणून आहे. न्यू रजिस्टर करून इथं आपण एक तर मोबाईल नंबरने किंवा मोबाईल आधार कार्ड नंबर किंवा फोटो व्हेरिफिकेशननी आपण लॉग इन करू शकतो. तर मी ऑलरेडी लॉग इन केलेलं आहे, तर त्यासाठी मी तर असं पेज ओपन होणार. हे बघा, मी इथं काढलेलं आहे income certificate, birth certificate, labour certificate. तर तुम्हाला जर income certificate काढायचं असणार तर इथं income certificate टाकून घ्यायचं, तो क्लिक करायचं. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला इथं लिस्ट सर्व्हिस लिस्ट दिसणार. इथं क्लिक करायचं. इथं बघा, सर्व प्रकारचे आपल्याला income certificate काढायचं आहे. तर इन्कम सर्टिफिकेटला क्लिक करायचं. इथं सर्व प्रकारचे डॉक्युमेंट दाखवलेले आहे आपल्याला काय काय लागणार. प्रूफ ऑफ आयडेंटिटीमध्ये PAN card, passport, Aadhaar card, voter I D याच्यापैकी एक द्यायचं आहे. प्रूफ ऑफ ॲड्रेसमध्ये आपल्याला passport, water bill, ration card, Aadhaar card याच्यापैकी एक द्यायचं आहे. आणि अदर डॉक्युमेंटमध्ये आपल्याला जर मेडिकल कॉलेजच्या संबंधित द्यायचं असणार तर त्याच्यासाठी द्यायचं आहे.
एज ऑफ प्रूफमध्ये आपण birth certificate, bonafide, school leaving certificate हे द्यायचं आहे. आणि याच्यामध्ये ऑदरमध्ये सेल्फ डिक्लेरेशन म्हणजे स्वघोषणापत्र द्यायचं आहे. तुम्हाला समजण्यासाठी मराठीमध्ये दाखवतो. स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि स्वघोषणापत्र कसं भरायचं ते पण मी सांगणार आहे. याची प्रिंट काढून ठेवा किंवा पुढे जा. तर अशा प्रकारे हा फॉर्म ओपन होणार आहे. सर्वप्रथम आपल्याला तीन वर्षाचा काढायचा आहे की एक वर्षाचा काढायचा आहे ते क्लिक करायचं. आपल्याला एक वर्षाचा काढायचा आहे. तर इथं आपण स्त्री, कुमारी जे काही असणार त्यांचं काढायचं आहे. तर इथं मी माझ्या वाईफचं काढतोय. तर इथं अगोदरच माहिती भरलेली आहे. बघा, संपूर्ण नाव उमेश बलदेव थोरात, तर वडिलाचे नाव, ईमेल I D टाकला नाही तरी चालणार. तरी कशासाठी लागतो तुम्हाला, तुम्ही काय करता ते टाकायचं इथं. गृहिणी, बारावी, अभियंता, इतर, परिचारिका. तर आपण बारावी टाकणार आहे.
इतर म्हणून टाकणार आहे. आधार नंबर टाकायचा असेल आधार नंबर टाका. ॲड्रेस टाकून घ्या. ॲड्रेस ॲड्रेस टाकून घ्यायचा. विभाग टाकून प्रसिद्ध ठिकाण तुमचा तालुका निवडायचा. माझा तालुका निवडलेला आहे. पिनकोड टाकायचा. कोणासाठी काढता तर तिथं टाकायचं. मी माझ्या पत्नीसाठी काढत आहे. त्यांचं वय टाकायचं आहे. कुटुंबातील व्यक्तीचे नाव हे टाकून घ्यायचं आहे. उत्पन्न टाकायचं आहे. नोकरी व्यवसाय टाकायचा आहे. विद्यार्थी टाकलेला आहे. अजून तुम्हाला कोणत्या व्यक्तीला ॲड करायचं असणार ते पण टाकू शकता. लाभार्थ्याचा तपशील टाकायचा आहे. पत्नी, शिक तुम्हाला उत्पन्नाचा दाखला कशासाठी लागतो? शिक्षणासाठी किंवा वैद्यकीय किंवा इतर. तर मला हा शिक्षणासाठी लागतो. कुटुंबातील शेतीपासून मिळणारे उत्पन्न हे टाकले नाही तरी चालते. ना स्किप करायचं आणि आपण स्किप करून घ्यायचं. उत्पन्नाबाबत जोडलेले डॉक्युमेंट, प्रतिज्ञापत्र, आयकर वेतन, तलाठी अहवाल, वेतन प्रमाणपत्र, तलाठी अहवाल हा आपल्याला लागणार आहे. आणि मला मंजूर करा क्लिक करून समावेश करा. खूप अर्जाच्या गावाची निवड करा. तर आपल्याला गावाची निवड करायची आहे.
आता समावेश करायचा आहे. शेतमजूरमध्ये चाळीस हजार. ते इथे मी शेतमजुरी टाकतो. नंतर मंजूर करा. हे बघा, हे काय म्हणतात, ह्या स्टेपनंतर प्रमाणपत्रामधील कुठलाही माहिती दुरुस्त होणार नाही याची नोंद घ्यावी. तरी कृपया प्रमाणपत्रातील माहितीची पुनर्पडताळणी करून सर्व दुरुस्ती आत्ताच करून घेणे. तर आपण चेक करून घ्यायचं आपलं सर्व काही बरोबर आहे का. तर नाव, कारण की आपल्याला नावच खूप महत्त्वाचं आहे. वडिलाचे नाव, आपली माहिती सर्व बरोबर आहे. समावेश करायचं.
तुमचा अर्ज यशस्वी जतन करण्यात आला आहे. तुमचा अर्ज क्रमांक कृपया दस्तावेज अपलोड करा. आता आपल्याला याच्यामध्ये डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. हा जो आपला अर्ज क्रमांक आहे हा सेव्ह करून ठेवा किंवा स्क्रीनशॉट काढून ठेवा. तर सर्वप्रथम इथं आपल्याला एकशे साठ पिक्सल पी डी एफ द्यायची आहे. नंतर आपल्याला याच्यापैकी कोणतं पण एक डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. ओळखीचा पुरावा, पत्त्याचा पुरावा एक डॉक्युमेंट, इतर दस्तावेजमध्ये स्किप केलं तरी चालणार. वयाचा पुरावा, शाळा सोडल्यास दाखला, उत्पन्न पुरावा याच्यामधलं एक आणि स्वघोषणापत्र. तर इथं आल्यानंतर सर्वात खाली इथं क्लिक करायचं, इथनं स्वघोषणापत्र डाउनलोड करून घ्यायचं. असं स्वघोषणापत्र असते. इथं आपली माहिती भरायची, ज्याच्या नावाने आपण काढत आहोत. तिथं फोटो टाकायचा. हे इंग्लिशमध्ये पण आहे आणि मराठीमध्ये पण आहे. तसं तुम्ही भरून घ्यायचं. तर हे सगळे डॉक्युमेंट भरल्यानंतर अपलोड डॉक्युमेंटवर क्लिक करायचं. अपलोड डॉक्युमेंटवर क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म अपलोड होऊन जाणार आणि दोन तीन दिवसात तुम्ही इथनं डाउनलोडसुद्धा करू शकता. माझा उत्पन्नाचा दाखला असा डाउनलोड केलेला आहे. तर तुम्ही पण घरबसल्या उत्पन्नाचा दाखला डाउनलोड करू शकता. तुम्हाला जर माहिती आवडली असणार तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीनच चॅनल ओपन केलेला आहे. धन्यवाद.